मित्रांनो, आपण शनिपीडा किंवा साडेसाती हे शब्द ऐकलंच असाल ज्योतिषशास्त्रामध्ये, ज्योतिषांकडून हे तुम्ही शब्द ऐकलेच असाल. शनिपीडा किंवा साडेसाती याचे प्रभाव काय आहेत, याचे दुष्परिणाम काय आहेत, परिणाम काय आहेत, याचे फायदे काय आहेत, हे तोटे काय आहेत, हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि त्याबरोबर एक मी एका जातकाची, म्हणजे ज्याला शनी पीडा लागली आहे, ज्याला साडेसाती सुरू आहे, अशा एका जातकाचीही गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे त्या गोष्टीवरूनही तुम्हाला लक्षात येईल त्याचे फायदे कसे, तोटे कसे, परिणाम कसे, दुष्परिणाम कसे. तर आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी जो विषय घेऊन आलो आहे तो विषय आहे ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे, हे समजून घ्यायचं आहे. आणि हे समजून घेताना मी 12 राशीबद्दलही आपल्यासमोर माझे विचार मांडतो आहे, माहिती देतो आहे आणि त्या 12 राशीच्या जातकांचीही तुम्हाला मी गोष्ट सांगतो आहे. आपण सिंह राशीपर्यंत आलेलो आहोत, म्हणजे राशीचक्रामधील पाचवी रास. ह्याच्या पुढच्या राशीचा पण आपण विचार करणार आहोत, त्या राशीची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे पूर्ण 12 राशीची आपण माहिती घेणार आहोत आणि 12 राशीच्या जातकांची गोष्टही मी तुम्हाला सांगणार आहे. पण मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट, हा जो विषय मी आता मांडणार आहे साडेसातीचा, त्या अगोदर एक मी कळकळीची विनंती करतोय. मी जे तुम्हाला ज्योतिषशास्त्र तुमच्यासमोर ठेवतोय ते तुम्हाला त्याच्या मागचं विज्ञान काय आहे, ते ज्योतिषशास्त्र किंवा ते खगोलशास्त्र कसं काय मानवी जीवनावरती परिणाम करतो हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला तुमचं भविष्य समजू शकते, 100% नाही पण काही अंशात. आणि थोडक्यात काय, वर्तमान, आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य, हेच थोडक्यात आहे. आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य. आपण वर्तमान काळात जे काही वर्तन ठेवतो, वर्तणूक ठेवतो, कर्म करतो, त्याचे परिणाम दुष्परिणाम आपल्याला येणाऱ्या भविष्यात दिसून येतात. म्हणून म्हणालो वर्तमान काळ हेच काय आहे, येणारं भविष्यकाळ आहे. आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य. मित्रांनो, दुसरी गोष्ट की मी जे काय तुम्हाला सांगतोय, माहिती देतोय, हे ढोबळ माहिती आहे. प्रत्येक राशीबद्दल जी माहिती देतोय ढोबळ माहिती आहे, ती सर्वसामान्यांना माहिती आहे बऱ्याच अंशी. आणि त्याबरोबर मी एक गोष्टही सांगतोय, मित्रांनो, आता हा जो विषय मी घेतला आज तो मुद्दा म्हणून घेतला आहे, कारण सिंह राशीचा जो मी राशीबद्दल जी माहिती टाकली आहे किंवा त्या जातकाची गोष्ट सांगितली आहे ती बघायला कोणी आलं नाही. त्याचे व्ह्यू, त्याचे दर्शक त्याच्याकडे पाठ फिरवली. मित्रांनो, तुम्हाला जरी माहीत असलं त्या राशीचे काही ढोबळ माहिती, पण मी जी गोष्ट सांगतोय ना त्या गोष्टीतून तुम्हाला एक गोष्ट निदर्शनात येईल की ह्या राशीचक्राचं किंवा ज्योतिषशास्त्राचं किंवा खगोलशास्त्राचं आपल्या आयुष्यात काय स्थान आहे, किती महत्त्व आहे हे तुम्हाला समजून येईल. आपण आपल्या आयुष्यात बदल घडवून आणू, आपल्या आयुष्यात परिवर्तन घडवून आणू, आपल्या आयुष्यात आपण स्थित्यंतर घडवून आणू. ह्यासाठी हा सगळा मी ही सर्व गोष्ट मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. तर कृपा करून त्या दृष्टीने माझे व्हिडिओ बघा. तुम्हाला जर ज्योतिष जाणून घ्यायचं असेल, तुमचं भविष्य जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला थेट संपर्क साधा, थेट संपर्क साधा. कारण मित्रांनो, जे काय ज्योतिष सांगितलं जाते एखाद्या राशीबद्दल, आजचं भविष्य, ते तुम्ही 100% सांगू शकत नाही. ते 25%च असतं, त्याचा लाभ कोणालाही नाही. ते 25% असतं आणि तेच 25% आपल्याला भविष्य आपल्याला स्वतः आपण समजू शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला ते भविष्य, रोजचं भविष्य जाणून घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. पण आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य, आणि हे तुमचं भविष्य 25% हे समजून घेण्यासाठी मी जे व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवतो आहे, जी काय माहिती देतो आहे ती माहिती तुम्ही शांतपणे, नम्रपणे, अगदी प्रामाणिकपणे बघा, ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग तुम्हाला हे जे काय रोजचं भविष्य, महिन्याचं भविष्य, वार्षिक भविष्य बघायची गरज भासणार नाही. पण तुम्हाला जर तुमचं भविष्यच बघायचं असेल तर तुम्हाला वैयक्तिक तुमची माहिती देऊन वैयक्तिक स्वरूपात ललाटरेखा, हस्तरेखा किंवा तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या लेखनावरून किंवा तुमच्या जन्मपत्रिकेवरून, म्हणजे जन्मवेळ, जन्मस्थान आणि जन्मदिवस याच्यावरून तुमचं भविष्य तुम्ही जाणून घेऊ शकता. पण जे रोजचं भविष्य आहे, जे रोजचं भविष्य वर्तवतात त्या राशीचं, ते ढोबळ आहे. ते तुम्ही समजून घेऊ शकता आपल्या आयुष्याचं, आपल्या स्वतःबद्दल वैयक्तिक स्वरूपात. ते म्हणजे आजचं वर्तमान तेच उद्याचं भविष्य.
आणि हेच तुम्हाला समजवण्यासाठी हे सर्व माझा आटापिटा आहे. मित्रांनो लक्षात घ्या. आता आपण आपल्या विषयाकडे बोलूया. आपला विषय काय आहे तर शनिपीडा. शनिपीडा किंवा साडेसाती. मित्रांनो आपण शनिदेव म्हणतो, शनिदेव म्हणून त्याचं काय करतो, संबोधन करतो. मित्रांनो पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जे सनातनमध्ये देवस्वरूप, देव, ईश्वर, परमेश्वर असं सांगतोय त्या बऱ्याचशा गोष्टी सांकेतिक आहेत, सांकेतिक स्वरूपात आहेत. त्याच्या मागे काय आहे, एक विचार आहे, एक विचारधारा आहे. ती विचारधारा समजून घेणं गरजेचं आहे आणि तीच विचारधारा मी तुम्हाला समजावून सांगतोय. आता शनी देव म्हटलं जाते. शनी देव, देव म्हणजे देणारा, दाता. आता कुठल्याही ज्या वस्तूमधून, कुठल्याही गोष्टीमधून आपल्याला फक्त मिळते, तो फक्त देतो, म्हणजे वृक्ष. वडाला पण आपण देव म्हणतो, पिंपळाला आपण देव म्हणतो, त्याची पूजा करतो. तुळशीला आपण देव म्हणतो, तिची पूजा करतो. मित्रांनो देव म्हणजे देणारा, दाता. तसंच हा शनिग्रह आहे, हा देणार आहे, हा फक्त देतो. कुठलाही ग्रह, फक्त शनिग्रहच नव्हे, ह्या सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टी ज्या नैसर्गिक आहे ते फक्त देतात. मनुष्य प्राणी सोडून बाकीचे जीव आपलं योगदान देतात ह्या सृष्टीसाठी, ह्या सृष्टीतील प्रत्येक जीवासाठी. म्हणून आपल्याला त्याला देवतुल्य म्हटलेलं आहे, देवतुल्य. मित्रांनो लक्षात घ्या, तो देणारा दाता आहे तो, म्हणून आपण त्या शनिग्रहाला शनिदेव म्हणतो. ही पहिली गोष्ट समजून घ्या, कारण आपल्याला सनातन समजून घ्यायचं आहे, सनातनचं वास्तव समजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला कुठेही भ्रमित नाही करणार, कुठेही तुमची दिशाभूल नाही करणार, तुमच्यासमोर मी वास्तव ठेवतोय. जर जे काय मी अभ्यास केला आहे, 4 वेदांचा, 18 पुराणांचा, 6 शास्त्रांचा, उपनिषदांचा जो काय अभ्यास केला आहे मी, गीता रहस्याचा, बऱ्याच गोष्टीचा अभ्यास केला आहे मी. त्या अभ्यासाचा निचोड आहे हा सार आहे, हा सारांश आहे मी जे तुमच्यासमोर ठेवतोय. हे प्रत्येकाला जमणार नाही आहे, हे प्रत्येकाला शक्य होत नाही आहे, म्हणून मला शक्य झालं, म्हणून माझ्याकडे असलेली माहिती मी तुमच्यासमोर ठेवतोय, माझ्याकडे असलेला अभ्यास मी तुमच्यासमोर ठेवतोय. आणि तो सुद्धा विज्ञानाने, वैज्ञानिक स्वरूपात.
मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून काय म्हणालो, सनातन धर्म हा फक्त विज्ञानावरती आधारित आहे. ह्याच्यावरती मी मागचे व्हिडिओ केलेले आहेत, अगदी सविस्तर त्याच्यावरती माझे विचार मांडलेले आहेत. त्यामुळे आता आपण मागे जाऊया नको. आपण बोलतोय साडेसातीवरती. तर साडेसाती 7.5 वर्षाचा तो काळ असतो, म्हणून आपण त्याला साडेसाती म्हणतो. साथी, साथी म्हणजे सोबत करणारा, साथ देणारा. आपण म्हणतो साथीचे रोग, साथीचे रोग साथ देणारे, एकाकडून दुसऱ्याकडे येतात. तसाच हा जो पिरियड आहे, हा 7.5 महिन्याचा जो पिरियड आहे, हा जो कालावधी आहे, हा साडेसाती, त्याला आपण साडेसाती म्हणतो, शनी पीडा म्हणतो. पीडा म्हणजे आपल्याला त्रास होतो त्याचा. नक्की पीडा होते की नाही होते, नक्की त्याचा त्रास होतो की नाही होतो, हे आज आपण समजून घेणार आहोत. आणि त्याबरोबर मी तुम्हाला एक गोष्टही सांगणार आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मी तुम्हाला काय म्हणतोय ते. आता आपण गोष्टीकडे वळूया. ही जी माहिती आहे साडेसातीची, ती मी तुम्हाला पुढच्या भागामध्ये सांगेन. आपण पुढे जाऊ, गोष्टही सांगेन तुम्हाला आणि साडेसातीबद्दल माहिती तुम्हाला देईन. कारण व्हिडिओ वाढत जातो आणि त्यामुळे मला ज्या माझ्या श्रोत्यांनी सांगितलं की कमी वेळामध्ये आपली मतं मांडा, विषय मांडा, म्हणून मी हा 2-3 भागामध्ये कदाचित माझे हे विषय मांडेन मी. तर साडेसातीवरती आपण पुढे बोलूया. मी गोष्टीकडे येतो. साडेसातीचीच गोष्ट आहे, एका जातकाची साडेसातीबद्दलच गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला या गोष्टीतून सुद्धा लक्षात येईल साडेसातीचे प्रभाव, परिणाम, दुष्परिणाम, फायदे, तोटे या गोष्टीतून सुद्धा समजून येईल. माहितीबरोबर मी गोष्टही तुम्हाला सांगतोय. दोन्ही गोष्टीतून, माहितीतून आणि गोष्टीतून तुम्हाला साडेसातीबद्दल विस्तृत माहिती मिळून जाईल. आपण गोष्टीकडे वळूया. मित्रांनो, एक साडेसाती सुरू असलेल्या एका जातकाची गोष्ट आहे. तो जातक कुंभ राशीचा आहे, माझ्या जवळची व्यक्ती आहे. त्याला नुकतंच म्हणजे 2019च्या आसपास ह्या साडेसाती सुरू झालेली आहे. शनी पीडा सुरू झाली आहे. आपण म्हणतो शनी पीडा किंवा साडेसाती, तीच भाषा मी वापरतोय. तर त्याला ही 2019च्या आसपास ही सुरू झाली होती आणि त्याचे परिणाम तो भोगतोय, त्याचे तो परिणाम भोगतोय त्या साडेसातीचे. मित्रांनो, विषय कसा आहे की साडेसाती त्याला सुरू झाली आणि साडेसाती मध्ये असं म्हटलं जाते की त्याचं नुकसान होत असते, त्याचं नुकसान होत असते, त्याला वाईट अनुभव येत असतात, त्याला वाईट अनुभव येत असतात, त्याचे दुष्परिणाम तो भोगत असतो, तो त्राहिमाम होऊन जातो, त्रस्त होतो असं आपण म्हणतो. मग त्यासाठी मी सांगितलेल्या पूर्वीचे तीन मंत्र, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, तुझं आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार आणि झाला मानव या संसारी आपुलापण वैरी, या तिन्ही मंत्राचा इथे मोठा वाटा आहे आपल्या आयुष्यात, हे तुमच्या लक्षात येईल. आता गोष्ट काय आहे तर ज्या जातकाच्या आयुष्यात त्या शनी पीडा सुरू झाली, साडेसातीला सुरुवात झाली आणि कर्मयोग त्याचा थंडावला. कर्मयोग म्हणजे काय, तो काय व्यवसाय करतोय, जे काय तो रिलेशन नातीसंबंधी जोडतोय त्याचा ग्राफ त्याचा उतरायला लागला. कारण ह्या पिरियडमध्ये त्याच्या अवतीभोवतीची जी ऊर्जा आहे ना मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या पिरियडमध्ये शनी ह्या ग्रहामुळे त्याच्या अवतीभोवतीची जी ऊर्जा आहे त्याचा ग्राफ खाली उतरत जातो आणि तो ग्राफ उतरत गेल्यामुळे म्हणजे ती नकारात्मक होत जाते. मग त्याच्याकडे पाहणारे इतर जे आहे त्याच्या अवतीभोवतीचे लोक, नातेवाईक असोत, मित्रमंडळी असो, व्यवसायाच्या दरम्यान असो, नोकरीच्या दरम्यान, म्हणजे कुठेही तो वावरताना त्याच्यामधली एनर्जी, ऊर्जा ही खाली होत जाते, त्याच्या ऊर्जेचा ग्राफ उतरत जातो. मित्रांनो लक्षात घ्या काय गोष्ट आहे याच्या मागे, त्याच्या ऊर्जेचा ग्राफ उतरत जातो जो सकारात्मकता असते आणि त्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन इतरांचा हा नकारात्मक होत जातो, नकारात्मक होत जातो. तसं मी तुम्हाला म्हणालो आहे यापूर्वीच की चंद्राची गुरुत्वाकर्षण शक्ती आणि पृथ्वीची केंद्रदायी शक्ती याच्यामुळे आपल्या मनावरती प्रभाव होत असतो. जसं त्या समुद्राला भरती ओटी असते तसंच रक्तामध्ये मीठ असल्यामुळे आपल्या रक्ताचा दाब कमी जास्त होत असतो आणि त्याचेच परिणाम आपल्या मनावरती होत असतात. याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावरती आता मी सविस्तर बोलणार नाही. तर त्याचप्रमाणे ह्या जातकाच्या, ह्या कुंभ राशीच्या जातकाच्या आयुष्यात ते परिणाम यायला लागले.
त्याच्याकडे नकारात्मक दृष्टीने पाहिलं गेलं, बघितलं गेलं आणि त्याचा ग्राफ, आर्थिक ग्राफसुद्धा उतरायला सुरुवात झाली. कारण व्यवसायात किंवा मित्रमंडळीत किंवा नाते संबंधामध्ये त्याला जी साथ हवी होती ती मिळायची बंद झाली किंवा कमी झाली. त्यामुळे आर्थिक त्याचे परिणाम व्हायला लागलेत आणि आर्थिक परिणाम व्हायला लागले की आपोआप मानसिकतेवरती परिणाम होतो आणि मानसिकतेवरती परिणाम झाला की आपोआप शरीरावरती परिणाम होतो. म्हणजे आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्याला त्रास सुरुवात झाला. पण तो एकदम मजबूत मनाने सक्षम आणि त्याला माझ्याशी त्यांनी संपर्क साधला की असं असं होती आहे. मी कोणाचं नाव नाही सांगणार, कोणाचा उल्लेख नाही करणार, पण वेळ आली की मी सर्व गोष्टीचा उल्लेख करेन. ती वेळ येऊ नये, ती वेळ येऊ नये, सगळ्या गोष्टीचा उल्लेख करेन, त्या पुरावेसुद्धा ठेवीन, त्यांनी दिलेले पुरावेसुद्धा मी व्हिडिओमध्ये यूट्यूबवरती मांडेन, पण ती वेळ येऊ नये असं मला वाटते. कारण कोणालाही मला बदनाम करायचं नाही. त्या जातकाचा म्हणत नाही आहे की जातकावरती जे परिणाम झाले, दुष्परिणाम झाले, त्याला कारणीभूत असलेल्या त्याच्या अवतीभोवतीच्या लोकांबद्दल बोलतोय मी. अवतीभोवतीच्या लोकांबद्दल म्हणजे त्यांचे नातेवाईक, त्याचे मित्रमंडळी, त्याचे आप्तेष्ट, त्याचे भाऊबंद, त्याचे शेजारी पाजारी यांच्याबद्दल बोलतोय मी. त्यांचा कोणाचाही, त्या जातकाचाही उल्लेख नाही करणार. पण ती गरज पडली तर त्या जातकाला विचारून सर्व सविस्तर मी तुमच्यासमोर ठेवेन येणाऱ्या पुढच्या काळात. असो, तर त्याचे परिणाम त्याच्यावरती व्हायला लागले, नकारात्मकता, आणि त्याचा ग्राफ उतरायला लागला. मित्रांनो लक्षात घ्या, ग्राफ उतरायला लागला. आता काय गोष्ट होती आहे की तो सांगतोय, आपल्या भावंडांबरोबर बोलतोय, आपल्या नातेवाईकांबरोबर बोलतोय, तो अगदी पोट तिडकीने सांगतोय, वास्तव त्यांच्यासमोर ठेवतोय, सत्य त्यांच्यासमोर ठेवतोय, पण ते सत्य मानायला कोण तयार नाही, ते सत्य मानायला कोण तयार नाही, ते वास्तव मानायला कोण तयार नाही. कारण त्याला कारण काय आहे, आताची वर्तमान काळात असलेली जी ग्रहस्थिती आहे ना, ती ग्रहस्थितीसुद्धा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या माणसांची, त्या व्यक्तींची, जे काही व्यक्ती आपल्या संपर्कात येतात त्या व्यक्तींची सुद्धा मानसिकता, म्हणजे जर ते षडविकारांनी ग्रस्त असतील तर तुम्हाला ते साथ देणारच नाही. भले त्या ग्रहांचा प्रभाव त्यांच्यावरती पडत असला तरी माणसाची सद्विवेक बुद्धी जागृत असते आणि ही सद्विवेक बुद्धी जर जागृत नसेल तर तो तुम्हाला कधीही साथ देत नाही. भले त्याच्यावरती सराउंडिंगचा, भोवतीचा, भौगोलिक परिस्थितीचा, त्या ग्रहताऱ्यांचा प्रभाव पडत असला तरी त्याची सद्विवेक बुद्धी जागृत असते. जर तो मनुष्य प्राणी असेल तर काय योग्य आहे काय अयोग्य आहे एवढं समजण्या इतकं त्याच्यात तेवढी बुद्धी असते. पण मित्रांनो, स्वार्थाने षडविकाराने ग्रस्त असलेले व्यक्ती हे समजू शकत नाही. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्याचे दुष्परिणाम, कारण त्याच्या अवतीभोवती जी लोकं होते ना, मित्रमंडळी असो, त्याचे नातेवाईक असो, त्याचे भावबंध असो, हे फक्त षडविकाराने ग्रस्त होते, स्वार्थी, मतलबी, अहंकारी. त्यामुळे तो जो सांगतोय आपण त्याला एक नाव देऊया, त्याला एक आपण नाव देऊया, त्याला नाव देऊया आपण समीर. त्या जातकाचं नाव देऊया आपण समीर. हा समीर त्याने आपल्या नातेवाईकांना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्या भावबंधांना, आपल्या आप्तेष्टांना त्यांच्यासमोर वास्तव सत्य ठेवण्याचा प्रयत्न केला, पण कोणीही त्याला दाद दिली नाही आणि त्याचे परिणाम त्याला भोगावे लागले. आर्थिक स्थित्या, मानसिक स्थित्या आणि शारीरिक स्थित्या. आणि असंच होत गेलं. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, त्याच्या मागे काय नक्की काय घडलं. तो जो आता राहतोय, ज्या घरात राहतोय त्या घरामध्ये सुद्धा अशी अवस्था झालेली आहे, अशी परिस्थिती आलेली आहे आणि ती परिस्थिती निर्माण व्हायला त्याच्या अवतीभोवतीचे लोक आहेत जी त्याला साथ देत नाही आहेत, जी त्याला साथ देत नाहीत. महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, त्यांनी जी मला माहिती दिली, त्यांनी अगदी एक गोष्ट त्यांनी केलेली आहे की याचे पुरावे त्यांनी गोळा केलेले आहेत, याचे पुरावे त्यांनी गोळा केलेले आहेत. आणि ते पुरावे कधीपासूनचे आहेत, तर त्याच्या वडिलांच्या शेवटच्या, म्हणजे त्यांचं ज्यावेळी अंत झाला, म्हणजे त्यांचं ह्या जगातून निघून गेले, त्यानंतर वर्षश्राद्ध ज्यावेळी झाला, वर्षश्राद्ध ज्यावेळी झाला त्या वर्षश्राद्धाच्या दिवसापासून त्यांनी पुरावे गोळा करायला सुरू केली. त्याला कारण काय आहे, त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं की पुरावे ठेव, पुरावे गोळा कर, लेखी स्वरूपात किंवा रेकॉर्डिंग स्वरूपात.
म्हणजे ऑडिओ स्वरूपात त्याने एक टेप रेकॉर्ड त्याला दिला होता. हा टेप रेकॉर्ड ठेव आणि जे काय व्यवहार करशील ते लेखी स्वरूपात कर, पत्रव्यवहार कर, काय घेणं देणं असेल ते लिहून ठेव. आणि हीच गोष्ट त्याने ऐकून ती सुरुवात कधी केली, वडिलांचं ज्यावेळी त्याचं वर्षश्राद्ध होतं त्या वर्षश्राद्धापासून त्याने आपल्या बहिणीचे आभार मानले. कारण बहिणीने त्यावेळी सांगितलं की बाबांच्या वर्षश्राद्धाला हे असं काहीतरी अघटित घडणार आहे, त्यामुळे तो अलर्ट झाला त्याच्या बहिणीच्या सांगण्यावरून. आणि त्या दिवसापासून त्याने आज तग्यात काय ठेवलं आहे, सगळे पुरावे ठेवलेले आहेत, पुरावे गोळा केलेले आहेत. त्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही ज्यावेळी माझा हा व्हिडिओ बनवाल, माझी गोष्ट सांगाल, त्यावेळी त्याचा उल्लेख करा, त्या बहिणीचे आभार माना. आता मी त्याचा उल्लेख नाही करणार कोणाचाही, एक बहीण, त्या बहिणीचे त्याने आभार मानले. आणि त्याच्यानंतर ज्या काय पुढे गोष्टी येत गेल्या आज तग्यात त्यांनी जे काय भोगलं आणि ते कशासाठी भोगलं, तर आपलं कुटुंब एकत्र राहावं, आपलं कुटुंब एकत्र राहावं, त्याने आपल्या दिलेल्या वडिलांचे वचनं पाळण्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, साडेसाती एक महत्त्वाची गोष्ट आहे याच्यात. साडेसाती येताना काहीतरी देऊन जाते किंवा जाताना काहीतरी देऊन जाते, हे तुमच्या निदर्शनात आणून द्यायचं आहे. साडेसाती लागते, शनिपीडा लागते आपण म्हणतो, तर ती येताना काहीतरी देऊन जाते किंवा जाताना काहीतरी देऊन जाते. 7.5 वर्षे सुरू झालेत, ती शनिपीडा लागली की त्यावेळी काहीतरी ती त्याला देऊन जाते किंवा ती जाताना संपताना त्या व्यक्तीला काहीतरी देऊन जाते, त्याला समृद्ध करून जाते असं म्हटलं जाते. आणि त्यासाठीच ही मी तुम्हाला गोष्ट सांगतोय. त्याच्यामागचं विज्ञान काय आहे, त्याच्यामागे संदर्भ काय आहे, त्याच्यामागे हे काय आहे, पार्श्वभूमी काय, हे समजावून देण्यासाठी ही तुम्हाला मी गोष्ट सांगतोय. आणि अशाच प्रकारे काय झालं, तो अलर्ट झाला वडिलांच्या वर्षश्राद्धाच्या दिवशी. आणि त्या दिवसापासून हे पूर्वीचं सांगणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण तुम्हाला तरच तुम्हाला कळेल साडेसाती आल्यानंतर त्याला त्याचा लाभ झाला आहे की साडेसाती जाताना त्याला लाभ झाला आहे, हे तुमच्या लक्षात येईल. म्हणून ही गोष्ट तुम्हाला अगदी व्यवस्थित ऐकणं गरजेचं आहे. वडील गेलेत वर्षश्राद्धाच्या दिवशी, त्यांनी जे काय रेकॉर्डिंग केलं, कारण त्याच्यावरती आरोप लावले गेले. बघा मित्रांनो, त्या बहिणीचे आभार त्यांनी का मानले? त्यावेळी त्याच्यावरती आरोप लावले गेलेत की तुझ्यामुळे हे सर्व घडलं, हे जे काय वादविवाद झालेत, ह्या ज्या काय भानगडी झाल्या, याला कारण तू आहेस. त्याच्यावरती दोषारोपण केलं गेलं. आता जर हे पुरावे त्याच्याकडे नसते तर उद्या सकाळी ज्यावेळी तो समाजासमोर जाईल, तो ज्यावेळी समाजासमोर जाईल किंवा न्यायालयासमोर जाईल, त्यावेळी त्याच्याकडे हे पुरावे असणं गरजेचं आहे की काय घडलं, काय घडत होतं. आणि त्यांनी आपल्या वडिलांचे आभार मानलेले आहेत. कारण वडिलांनी त्याला सांगितलं की पुढे आयुष्यात जगताना वावरताना पुरावे ठेव, आणि ही सुरुवात आहे पुराव्याची. आणि त्यानंतर अशा बऱ्याच गोष्टी अघटित विचित्र घडत गेल्या. मित्रांनो लक्षात घ्या, आता काय काय घडलं, काय काय त्याच्या आयुष्यात घडलं, आपण येत्या पुढच्या भागामध्ये बोलू. ही थरारक सुद्धा आहे आणि संघर्षमय गोष्ट आहे. व्हिडिओ वाढत जाईल. मी येत्या पुढच्या भागामध्ये तुम्हाला याची गोष्टही पूर्ण करेन आणि माहिती देतसुद्धा जाईन. मित्रांनो लक्षात आलंच असेल तुम्हाला मला काय म्हणायचं आहे. साडेसाती, शनिपीडा, ह्याच्यामागे फक्त विज्ञान आहे. हे विज्ञान कसं काम करते हेच तुम्हाला मला सांगायचं आहे, हेच तुमच्यासमोर मला मांडायचं आहे, तेच सनातन वास्तव तुमच्यासमोर ठेवायचं आहे. तुमची दिशाभूल मला करायची नाही, तुमच्या मनात संभ्रम निर्माण नाही करायचा आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.